जळगाव शहरातील शिवरामनगर भागात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडला होता. त्यानंतर काहीच दिवसात एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी झाली आहे. यामध्ये सहा ते सात तोळे सोनं आणि पस्तीस हजारांची रोकड लंपास झाल्याची माहिती मिळते. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. एकनाथ खडसे हे सध्या मुक्ताईनगर येथे वास्तव्यास असल्यानं त्यांचा जळगावातील बंगला बंद होता. सकाळी त्यांच्या कर्मचाऱ्यानं नियमितपणे बंगल्याची पाहणी करण्यासाठी तिथं गेल्यावर घराचं कुलूप तुटलेलं आणि घरातील सामान अस्ताव्यस्त पडल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर कर्मचाऱ्यांना तात्काळ त्याबद्दल खडसेंना माहिती दिली. या घटनेबद्दल पोलीस काय म्हणाले पहा.
काय सांगणार ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे?
राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे यांच्या बंगल्यावर चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आलेला आहे. नेमकी अ, काय माहिती आहे?
या ठिकाणी एक अ, चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. जो त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती अ, नेमके चोरटे होते, काही आले का सी सी टी व्हीमध्ये इकडे?
C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
तर काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस स्वरूपात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
यांना घ्यायला सांगा.
काही डॉग सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स?
सध्या काम चालू अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला.
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे अशी दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.